माझे नाव सुरेखा रमेश दमिष्टे. मी धायरीगावची प्रथम महिला सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. हा आमचा हॉटेल व्यवसाय आमच्या स्वतःचीच खरेदीची जागा होती. मुलं मोठी झाल्यानंतर त्यांनी ह्या व्यवसायाची निवड केली आणि ते स्वतः आज आपण म्हणतो की तरुण बिघडायला लागलेत, परंतु तरुणांना जर संधी दिली तर त्याचं सोनं तरुण करतात. आणि आपल्या मराठी माणसांना आपल्या एकत्र कुटुंबाची जी सवय असते ना, ती खूप महत्त्वाची असते. आजकाल काय होतं आहे की वेगळं वेगळं राहायचं लोकांच्या मनात असतं तरुण पिढीच्या, परंतु जेव्हा मोठी माणसं घरात असतात आणि त्यांचं मुलं ऐकून व्यवसायात पडतात तर कमी जास्त जे काही व्यवसायामध्ये चढ उतार येतात त्याचा अनुभव त्यांना येतो. आणि हॉटेल व्यवसायामध्ये आपण म्हणतो की आपली लोकं नाही आहेत, पण मराठी माणसं खूप हॉटेल व्यवसायामध्ये आलेली आहेत. आणि त्यांनी हे हॉटेल 12-13 वर्षापूर्वी टाकलं. आज नवीन ऑफर त्यांनी चालू केली. ती चालू करत असताना त्याला 10-12 वर्षाचा जो अनुभव आला की आपण ह्याच्यामध्ये काय वाढ केली पाहिजे, म्हणून त्याला हे 2 पार्टनर आणखीन भेटले आणि त्यांनी मिळून हा व्यवसाय पुढे न्यायचं ठरवले. आणि प्रामाणिकपणे कोणत्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही तरुणाने कोणतंही काम हाती घेतलं तर ते तडीस नेण्याचं त्याची जर जिद्द असेल तर तो यशस्वी होतो. हा माझा स्वतःचा अनुभव.
नमस्कार, मी निलेश दमिष्टे, पार्टनर राजेशाही थाळी. आपण या ठिकाणी धायरी जर तुम्हाला माहिती असेल तर धायरीला सोन्याची पायरी म्हणतात. धायरीमध्ये उंबऱ्या गणपती चौकाच्या अलीकडे लेन नंबर 31 एला राजेशाही हॉटेल मेन रोडलाच आहे, धायरीच्या मेन रोडला. तुम्ही नक्की व्हिजिट द्या. या ठिकाणी 9 वर्षापासून हॉटेल व्यवसाय आहे. पण हॉटेलला जेवायला जेव्हा माणूस जातो त्याला दोन गोष्टींची अपेक्षा असते, एक तर वाजवी किंमत असावी आणि चांगली चव असावी, आणि त्याला सगळ्यात जास्ती महत्त्वाचं असतं त्याचं शारीरिक, त्याच्यापासनं त्याला खाण्यातून काहीतरी चांगली सत्व मिळावी. त्याच उद्देशाने आमच्याबरोबर सर आहेत. सरांचे स्वतःची रेसिपी आहे, सरांचे स्वतःचे मसाल्यांचे उद्योग आहेत आणि खूप छान मसाल्यांचे त्यांचे टेस्ट येते आणि अगदी सगळे म्हणजे हेल्दी फूडमध्ये आपण जेवण बनवणार आहोत. धायरीमध्ये आपण सर्वांनी नक्की व्हिजिट द्या. राजेशाही थाळी, लेन नंबर 31A, Dhayari गाव, उंबऱ्या गणपती चौकाच्या अलीकडे. Thank you.
Me Mrs राणी युवराज कसबे. माझा स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय आहे. रस्ता किंग मसाला नावाने माझं मसाला कंपनी आहे आणि या हॉटेलमध्ये एक साधारण 3 वर्षापासून आपला मसाला येतो. त्या संदर्भात सरांशी ओळख झाली होती. तेव्हापासून सरांचं म्हणणं असं होतं की भरपूर खाद्यपदार्थाबद्दल तुमच्याकडं नॉलेज आहे, तर तुम्ही आमच्यासोबत तुम्ही काम करावं, आमच्यासोबत तुम्ही यावं, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्याचं आज सक्सेस झालेलं आहे. आज आपण त्यांचा जो निर्णय आहे त्यांच्यासोबत आपण आहोत इथे. आणि राजेशाही हॉटेलचं वैशिष्ट्य सांगायचं असं आवर्जून की आपल्या आता ह्या हॉटेलमध्ये कुठलेही फूड कलर जे आपल्या हेल्थसाठी फूड कलर हे चांगले नसतात, तर कुठलेही फूड कलर आपल्या पदार्थामध्ये नसणार आहेत. आणि पूर्णतः जेवण आपलं घरगुती चवीचं, आपण तिथे वरती ब्रीदवाक्यच दिले घरगुती चव, घरगुती चव तुम्हाला चाखायला मिळणार आहे. आणि महिला वर्गांसाठी एक अतिशय आनंदाची बाब अशी आहे की तुम्ही जे ग्रामीण यात्रे जत्रे जे पूर्वी खाल्लेले पदार्थ आहेत निश्चितच राजेशाहीमध्ये तुम्हाला चाखायला मिळणार आहेत. त्याची चव उत्कृष्ट असणार आहे. आणि अजून राजेशाहीबद्दल सांगायचं असं की जसं खासियतनुसार राजेशाही हे नाव एक ठेवलेलं आहे हॉटेलचं आपण, तसंच पदार्थामध्ये पण राजेशाहीपणा असणार आहे इथे, की तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याची चव निश्चित तुम्ही विसरणार नाही की एवढे उत्कृष्ट पदार्थ आपल्या इथे तयार होणार आहेत. तर निश्चित तुम्ही राजेशाहीमध्ये खायला यावं एवढी विनंती तुम्हाला.
मी रमाकांत राणे, प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँकमध्ये मी मॅनेजर म्हणून काम करतो आहे. ॲक्च्युली आम्ही राजेशाही थाळीमधला मी पार्टनर आहे. तर आमचे जवळजवळ 5000 स्क्वेअर फीटमध्ये आपलं हे हॉटेल आहे. आणि आता आपण हे 1 मार्च, आज 1 मार्चपासून आपण नवीन कन्सेप्ट आणले थाळीची. ते एक जवळजवळ आपण एक महिना आपण हे फेस्टिवल ठेवणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला सिटिंग जवळजवळ वन टाईम आपण 150 लोकं बसू शकते एवढं आपलं सिटिंग अरेंजमेंट आहे. ठीक आहे. त्याचबरोबर पार्टी असतील किंवा फॅमिली क्राऊडसाठी वेगळी अरेंजमेंट, हे सगळं आपण याच ठिकाणी केलेलं आहे. तर माझं पुणेकरांना एक आव्हान आहे किंवा त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी येऊन खरंच राजेशाही थाळीचा आस्वाद घ्यावा.
नमस्कार, मी माजी सैनिक युवराज कसबे. रिटायर होऊन मला 23 वर्ष झाले. तेव्हापासून मी इंडस्ट्री लाईनला आहे. पहिलं माझी साबणाची फॅक्टरी होती आणि गेल्या 17 वर्ष झालं मी मसाल्याचा उद्योग करतो आहे. मसाल्याचा उद्योग सगळेच आहेत, सगळ्यांचेच आहेत. प्रवीण मसाला आहे, एव्हरेस्ट आहे, बादशाह आहे, लजीज आहे पुण्यामध्ये प्रसिद्ध, सगळेच आहेत. मग यांना आम्ही स्पर्धेत उतरू शकतो का? पण त्या तोडीचा आपण मसाला देऊ शकतो का? वेगळं पण काय, मटन मसाला त्यांचा पण आहे आणि आपला पण आहे, चिकन मसाला त्यांचा आहे, आपला पण आहे. तर मग आपण काय द्यायला पाहिजे? तर आम्ही रेसिपी सर्च करून जे जिभेला चव लागणार आहे, जे महाराष्ट्राच्या जिभेची जी चव आहे त्या जिभेची चव ओळखून आम्ही मसाला तयार केलेला आहे. आणि तोच मसाला आम्ही तीच कन्सेप्ट घेऊन आम्हाला एक सेंट्रल किचन हवं होतं की आम्ही आत्ता आमचं सगळ्या हॉटेल उद्योगाला पुणे शहरामध्ये, महाराष्ट्र पुण्याच्या बाहेर बऱ्यापैकी 15 जिल्ह्यात आमचं काम आहे मसाल्याचा उद्योगाचं. आणि त्यासोबत हॉटेल लाईनचं एक सेंट्रल किचन आम्हाला हवं होतं. त्या उद्देशाने आमचं आणि निलेश सरांचं फार जुने संबंध आहेत हॉटेल लाईनला. माझे मसाले त्यांच्याकडे येत होते. त्यातून आम्ही एकत्र येऊन एक जॉईंट व्हेंचर आम्ही मसाला उद्योग, हॉटेल उद्योग ही जॉईंट व्हेंचरमध्ये करायचा आम्ही ठरवलेला आहे. त्या हिशोबाने आमच्यासोबत बँकेचे मॅनेजर, प्रेरणा सहकारी बँकेचे रमाकांत <clears throat> Rane हे पण आलेले आहेत. आम्ही तिघंजण येऊन चांगल्या विचाराने, एक परिपक्वता म्हणतो बिझनेसचा, व्यापाऱ्याच्या नीतीने आम्ही एकत्र आलो आहोत.